नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूपच मोठं आणि वादग्रस्त प्रकरण पाहणार आहोत. भारताचा बॉलिवूड अभिनेता, ज्याला संपूर्ण हिंदुस्थान भाईजान नावाने ओळखतो, अशा सलमान खानला Pakistan सरकारने दहशतवादी म्हणून घोषित केलं आहे. पण पाकिस्तानने सलमानला अतिरेकी का म्हटलं, यामागचं कारण काय आणि सलमानला पाकिस्तानात अटक होऊ शकते का, जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम या प्रकरणाची मुळे सौदी अरेबियामध्ये आहेत. सलमानने एका कार्यक्रमात बलुचिस्तानबद्दल वक्तव्य केलं, ज्यात त्याने Pakistan आणि बलुचिस्तान यांचा वेगळा उल्लेख केला. या वक्तव्यानंतर Pakistan सरकार संतापले. शाहबाज सरकारच्या आदेशानुसार त्यांनी सलमानचे नाव फोर्थ शेड्यूलमध्ये टाकले आणि त्याला दहशतवादी म्हणून घोषित केलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे फोर्थ शेड्यूल यादी काय आहे? तर फोर्थ शेड्यूल पाकिस्तानच्या 1997च्या दहशतवादी विरोधी कायद्याअंतर्गत असलेली यादी आहे. यात असलेले लोक पाकिस्तानमध्ये प्रवास करू शकत नाही. त्यांच्या मालमत्तेवर निर्बंध लागू होतात, त्यांच्यावर कडक पाळत ठेवली जाते. पण ही नियमावली फक्त पाकिस्तानमध्येच लागू आहे, म्हणजेच भारतात सलमानवर याचा कसलाही परिणाम होणार नाही. पाकिस्तानी पोलीस भारतात सलमानला अटक करू शकत नाहीत. भारत पाकिस्तानमध्ये कोणताही प्रत्यार्पण करार नाही, त्यामुळे सलमानवर थेट पाकिस्तानातली कारवाई होऊ शकत नाही. या प्रकारासाठी पाकिस्तानला भारताकडून कायदेशीर सहाय्य किंवा करार आवश्यक आहे, जो सध्या अस्तित्वात नाही. मग आता प्रश्न उरतो, आंतरराष्ट्रीय कायदा काय सांगतो? आंतरराष्ट्रीय कायद्याच्या दृष्टीने सीमापार अटक केवळ इंटरपोल रेड नोटीस सारख्या अधिकृत यंत्रणेद्वारे केली जाऊ शकते आणि ही कारवाई फक्त गंभीर जागतिक गुन्हेगारी प्रकरणामध्येच केली जाऊ शकते. सलमानचे वक्तव्य मात्र केवळ वादग्रस्त असून गुन्हेगारी कृतीवर आधारित नाही, त्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर त्वरित कारवाई होण्याची शक्यता कमी आहे. तर मित्रांनो, सध्या पाकिस्तानने सलमानला दहशतवादी घोषित केलं असलं तरी भारतात त्याच्यावर कोणताही प्रत्यक्ष परिणाम होणार नाही. हे प्रकरण फक्त राजकीय आणि वादग्रस्त असल्यामुळे मीडिया आणि सोशल मीडियावर चर्चा जोर धरली आहे. जर तुम्हाला या विषयावर आणखी अपडेट्स पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून विचार वर्तुळवरील कोणतीही अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही.